आपलं आपुलकीनं एखादी मुलगी गावाकडे आल्यावर आई तिला जीव घालते. घरी भात वरण आणि भाकरच असेल म्हणजे आपुलकीनं घालते. त्या पद्धतीनं केंद्रे परिवाराने केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज मित्रांनो, ahmedpur शहरामध्ये प्रवेश करत असताना नागपूरहून या ठिकाणी मी निघालो, खंडोबाचं दर्शन घेतलं, मग आपल्या मतदारसंघामध्ये सांगवी आणि मग काकाचा आग्रह होता आणि त्यांचा आदेश होता की आम्हाला इथं थांबावं लागणार. पोलीसवाले म्हणले की प्रोटोकॉल, म्हणलं प्रोटोकॉल मतदारसंघात थोडासा बाजूला ठेवू, ते आपल्या प्रेमाचे माणसं आहेत आणि या पहिल्या फेरीमध्ये थोडंसं फ्लेक्झिबल राहू. खरं तर त्यांचे मी आभार मानतो. सर्व श्री काकांनी या ठिकाणी या कॅम्पवर साई गणेश मिलिटरी फाउंडेशन वृद्धा या ठिकाणी त्यांच्या परिवाराच्या वतीनं वकील साहेब असतील, सचिनजी केंद्रे असतील, अनुसया ताई असतील, आमचे काकू असतील, डॉक्टर साहेब असतील आणि आताच आमचा नातू ज्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या ते आमचे नातू असतील, उपस्थित अनुरुद्ध केंद्रेजी, भारत भाऊ ॲडव्होकेट चाबे साहेब, किशोर बापूजी मुंडे, शिवानंदजी हेंगणे, मयत बँकेचे उपाध्यक्ष निवृत्तरावजी कांबळे साहेब, डॉक्टर जयप्रकाशजी केंद्रे, शिवाजीरावजी देशमुख, शिवदर्शन स्वामी नगरसेवक चाकूर, अजरभाई बागवान, बालाजीराव कातखेडे, बाजार समितीचे संचालक आणि तालुक्यातून आलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनीनो, पत्रकार मित्रांनो आणि माझ्या भावांनो, खरं या तालुक्यामधल्या जनतेने आमच्यावर खूप मोठं सहकार्य केलं, आशीर्वाद दिला. तशी ही निवडणूक खूप अशी किचकट होऊन बसली होती. सर्वप्रथम मी मुंडे साहेबांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो, परंतु त्याही मधून परमेश्वरांनी मार्ग काढला. त्याचं सगळे श्रेय आमचे धनुभाऊ मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, यांनी सुरुवातीपासूनच मनावर घेतलं आणि त्यांना आमच्या मित्रांनी केंद्रे साहेब असतील, किशोर बापू असतील, भारतभाई असतील, आमचे गुट्टे साहेब असतील, सुरुवातीच्या काळामध्ये वातावरण निर्माण झालं होतं वेगळ्या पद्धतीचं, पण ते सगळं वातावरण बाजूला होऊन या मतदारसंघामधून पुन्हा एकदा 31,600 मतांनी निवडून दिल्याबद्दल सर्व कार्यकर्त्याचे आणि केंद्रीय परिवाराचे मी आभार मानतो. अजून थोडीशी लीड शिल्लक राहिली आहे, 2 पेट्या शिल्लक आहेत. आणि लटपटे मॅडम म्हणलं सर कसं करायचं आहे, त्याला टेक्निकल फॉल्ट आला, मग त्याला बाहेरून इंजिनियर येणार, तोपर्यंत त्याला कुठं सांभाळत बसायचे आहे. म्हणजे मॅडमने लगेच 31,600 घोषित केलं. प्रचंड मतदारामध्ये लोकांनी विकासाला मतदान केलं. वेगळ्या पद्धतीचा लोकांनी राजकारण करायचा प्रयत्न केला, पण तालुक्यातील हा पुरोगामी विचाराचा तालुका या लोकांनी जनतेने ठरवलं की नाही या मतदारसंघाला विकासाकडे नेऊ शकते तर Babasaheb patil म्हणून मला काम करायचे आशीर्वाद दिला. हे आपलं काम संपलं. त्याच्यानंतर मग लोकांना अपेक्षा वाढायला लागल्या, सरकार नीट चांगल्या प्रकारचं मॅन्डेट भेटलं. आतापर्यंत एक 237 मतदार या ठिकाणी आमदार निवडून येण्याचं काम केलं. तसं बघितलं तर आमच्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजित दादासाहेब असतील, आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एक सरकार निर्माण केलं. देशामध्ये मोदी साहेब असतील, शाह साहेब असतील, त्यांचं सर्व मंत्रिमंडळ असेल, त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला राज्यामध्ये विकास करायसाठी प्रयत्न करायचे आहे आणि राजकारण करत असताना तोच विचार पुढे आणला पाहिजे, विकासालाच प्राधान्य दिलं पाहिजे. आता निवडणूक झाली, बाकीच्या हेवा देवा करायचा सोडून द्या. मतदारसंघामध्ये अधिक कामं कशी करता येतील, शेतकऱ्याची जमीन कशी अधिकात अधिक भिजल, चांगल्या प्रकारचं आर्थिक उत्पादन कसं वाढेल, आपले 2-3 प्रोजेक्ट आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे आहेत माझे. ते जे अंतेश्वरचं काम आहे आणि माझी खात्री आहे की परमेश्वराने त्याच कामासाठी मला आशीर्वाद दिलाय आणि ते काम मी पूर्ण करून घेणार. दुसरं, मतदारसंघामध्ये बोललेल्या काही लोकांच्या तरुणाचा आवाज ऐकत होतो की आपल्याकडे MIDC नाही, तर त्याही संदर्भामध्ये चाकूरमधल्या 265 हेक्टरवरचं काम येणाऱ्या काळामध्ये ताबडतोबीनं त्याच्या बैठका लावणार आहे. आणि मग एक 5 वर्षाचा मी प्लॅन करणार आहे की पहिल्या वर्षामध्ये कोणते कामं करायचे, मग रस्त्याचे कामं असतील, सिंचनाचे कामं असतील, पिण्याच्या पाण्याच्या ड्रिंकिंग वॉटरच्या सप्लाय योजना असतात आणि मग बाकीचे काही जे ऑफिसेस असतील ते सगळे आपण पहिल्या टप्प्यामध्ये काय करायचं, दुसऱ्या टप्प्यात काय करायचं, अशा प्रकारचा एक प्लॅन करून की लोकांनी त्यांनी पुन्हा त्यांच्या मनात अशा प्रकारचा विचार येऊ नये की आपण चुकीच्या माणसाला आपलं मतदान केलं, अशा प्रकारचा मी माझ्याकडून घडवणूक होऊ देणार नाही. मुंडे साहेबांनी त्याच वेळी सांगितलं होतं की बघा, तुम्ही बाबासाहेब पाटलांना मतदान दिलात की तुम्हाला 3 मंत्री भेटणार आहेत. आणि खरंच त्यांनी म्हणल्याप्रमाणे मला मतदान केलं, मुंडे साहेब मंत्री झाले, तिकडं पंकजाताई मुंडे आमच्या भगिनी पुन्हा मंत्री झाल्या. ताईला म्हणलो, ताई तुम्ही आलो असता तर अजून 10-20 हजार वाढलेच असते. ते मला बकरा झाले की म्हणजे आपल्याला एवढंच.
ठीक आहे, पण ह्या सगळ्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला. आपण चांगलं काम करू, कसल्याही प्रकारचा संकोच करायचा नाही. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निश्चितपणे काम केलं, संघाच्या लोकांनी केलं. मतदारसंघामध्ये वातावरण अशा प्रकारचं निर्माण केलं की मुस्लिम समाज आपल्यासोबत नाही, पण या मतदारसंघातल्या मुस्लिम बांधवांनी, प्रमुख त्या लोकांनी, काही लोकांनी त्यांची नावं घेणं बरं दिसत नाही, त्यांनी खूप मोठा प्रयत्न करून या ठिकाणी आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत हे मतदानामध्ये सिद्ध करून दाखवलं. मराठा समाजातलं वातावरण वेगळंच झालं होतं. म्हणजे माझी परिस्थिती अशी झाली, घर का ना घाट का. मग त्या वेगळ्या पद्धतीने त्या लोकांना डायव्हर्ट करायचाही प्रयत्न केला, पण मतदारसंघातला हा मराठा समाज अतिशय जागरूक आहे. राजकीय शानपण जे म्हणतो ते या मतदारसंघातल्या सर्व मतदाराकडे आहे. कुणाला मतदान करावं, आपलं मतदान वाटोळं होणार नाही याची खबरदारी मराठा समाजाने देखील घेतली आणि मग बाकीच्या लोकांना बाजूला सारले. या ठिकाणी मला आशीर्वाद दिला, त्यांचेही आभार मानतो. जातीचं सगळं नाव घेत बसल्यावर वेळ लागेल म्हणून ठराविक लोकांचे नाव घेतलं. सगळ्या जातीच्या लोकांनी, मग दलित असतील, आमचे बंजारा समाज असतील, वंजारा, लिंगायत, कोमटी, ब्राह्मण, म्हणजे सगळ्या जेवढ्या काही जाती आहेत आणि त्याच्यापेक्षा आमच्या कर्मचारी वर्गाने खूप मोठी साथ दिली. सगळ्या डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्याला असं वाटत होतं की हीच माणसं सत्तेत यावं, कारण आपलंही कर्तव्य आहे की त्यांना देखील सोबत घेऊन आपण काम करू शकत नाही, कारण त्यांच्या सहकार्याशिवाय आपलं काम होऊ शकत नाही. एखादी काम नाही झालं तर कुणावर नाराज व्हायचं कारण नसतंय. चूक झाली तर आपण समजून सांगू. अधिकाऱ्यांनी देखील खूप मला सहकार्य केलं म्हणून त्यांचंही. आणि पुन्हा एवढंच नुसतं निवडून आणले नाहीत काकांनी, तर बहुमान केला, सत्कार केला आणि जे 3 स्तंभात मला दिलाय की 4 सिंहाचा या ठिकाणी मला जे भेट वस्तू दिली आहे. खरं काकूचाही आभार मानतो. मॅडम येणार होत्या, आज काही गर्दीत येत नाही म्हणल्या, मग आमची सुनबाई आणि येऊन काकूचंही या ठिकाणी आणि सर्व या कुटुंबाचं. मी उमेदवार आहे असं वाटतच नव्हतं, ही सगळीच माणसं स्वतः उमेदवार. बापूची तब्येत बिघडली, भारतबाईची तब्येत अशी तशीच होती, त्र्यंबकाबाची अशीच होती, पण ही यंत्रणा हल्ल्याशिवाय बाकीची हलणार नव्हते. त्यांनी कसल्याही प्रकारचा संकोच केला नाही, सगळ्यांनी या ठिकाणी मदत केली. या कुटुंबाचे विशेष करून आभार. नुसतं मतदान दिलं नाही तर सत्कार केला, पुन्हा एकदा आशीर्वाद दिला आणि आता नीट काम करा अशा प्रकारचं आपुलकीनं. एखादी मुलगी गावाकडे आल्यावर आई तिला जीव घालते, घरी मग भात वरण आणि भाकरच असेल, पण जे आपुलकीनं घालते त्या पद्धतीनं केंद्रीय परिवाराने केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि माझे दोन शब्द झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी.